तर नमस्कार मंडळी, स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या महाराष्ट्राचा तुमचा वैभव घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. तर आत्ता आपण आहोत रत्नागिरीमध्ये. मागचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, आपण दोन तीन एपिसोड होऊन गेलेत. आत्ता आपण चालू एका वॉटरफॉलला. देवदर्शन पण खूप केलं, आता एक वॉटरफॉल एक्सप्लोर करूया. तर तिकडे जायला निघालोय. जाता जाता एक मस्त असा व्ह्यू पॉईंट दिसला म्हणून गाडी ते थांबवली आणि हा नजारा म्हणजे एक नंबर असा. आता सवतकडा असा त्या वॉटरफॉलचं नाव आहे आणि आता तिकडे जाऊया आणि तो पूर्ण पाहूया. तिकडे पण ड्रोन उडवायचा प्रयत्न करू, कारण भरपूर ठिकाणी पावसामुळे ड्रोन उडवायलाच मिळत नाहीये. तर चला आजचा व्हिडिओ चालू करूया. ये बॉय,
ये बाय. आता आम्ही सर्व चाललोय सावतखेडा वॉटरफॉलला. बघू किती मोठा वॉटरफॉल आणि कसा आहे. सवतखेडा प्रोनाऊन्सिएशनसाठी सॉरी. आता हे आमचे टूर गाईड आहेत तेजस, हे आम्हाला सांगतील कसं काय, कुठे आहे तो वॉटरफॉल, किती वेळ लागतो. युजली आम्हाला तेजसच्या घरापासून अर्धा तास आहे, तेजस बोलले. सो बघू वॉटरफॉल किती मोठा आहे आणि किती मजा येते.
चलो. कुठून जायचं आहे? वरून, इकडून, तिकडून, इकडून राहू दे, तो नंतर काढायचा बोलला ना.
हे ड्रोन वगैरे सर्व असणार आहे.
उंचीवरून कोसळणारे पाणी अर्धगोलाकार स्वरूपात खाली पडते. पावसाळ्यात धबधबा पूर्ण ताकदीने वाहतो. धबधब्याच्या दोन्ही बाजूंनी झाडांनी वेढलेले घनदाट जंगले आहेत. इथे येताना वाटेवर पक्ष्यांचे आवाज, गारवा आणि निसर्गाच्या विविध छटा अनुभवायला मिळतात. आत्ता आपण धबधब्याच्या पायथ्याशी जाऊया. आत्ता आलंय सवतकडा वॉटरफॉल. मंद्रुळ या गावातून आतमध्ये याला जागा आहे. तिथून एक दीड एक किती किलोमीटर होता मंद्रुळवरून? तीन तीन किलोमीटर आतमध्ये वॉटरफॉल आहे आणि भरपूर गर्दी आहे. जसं की आता बघतोय मी इकडे उतरताना. आता खाली किती आहे माहीत नाही. आता दुपारचे वाजलेत एक पावणे तीन आणि आम्ही आता हा उतरायला चालू केला आहे.
पाय सरकू शकतो. खूप चिकट झालाय आणि पाऊस थोडा कमी आहे त्यामुळे, नाहीतर मग भरपूर फ्लो असतो या वॉटरफॉलला. समोर सवतकडा वॉटरफॉल आहे आणि खूप गर्दी अशी दिसते. टुरिस्ट स्पॉटला भयानक स्पॉट बनवलाय सध्या तरी. जाऊया, चला जाऊया, मी तिकडून शूट करून दाखवतो, बाकी नंतर बघू.
सवतकडा धबधबा हा रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात चुना कोलवण या गावाजवळ वसलेला एक अप्रतिम नैसर्गिक चमत्कार आहे. पावसाळ्यात जणू काही आकाशातून दूध झरत असल्याचा भास होतो, इतका तो देखणा आणि प्रभावशाली असतो. हा धबधबा उंच डोंगरावरून साधारण एकशे पंचवीस फूट उंचीवरून खाली कोसळतो. त्याचा आवाज दूरवरूनही ऐकू येतो. धबधब्याच्या आजूबाजूला दाट हिरवळ असते, ज्यामध्ये विविध प्रकारची झाडे, वेली आणि वनस्पती आहेत. जेव्हा पाणी मोठ्या वेगाने खालच्या खळखळत्या ओढ्यात मिसळतो, तेव्हा निसर्गाची एक सुरेल मैफिलच तयार होते. धबधब्याच्या पायथ्याशी एक छोटासा जलकुंड तयार होतो, ज्यामध्ये पाणी थंडगार आणि स्वच्छ असते. अनेक पर्यटक येथे येऊन पाण्यात पाय भिजवतात आणि फोटो काढतात. मात्र पावसाळ्यात पाण्याचा वेग खूप असतो, म्हणून त्या काळात फक्त सुरक्षित अंतरावरूनच तो आनंद घ्यावा.
तर झालाय सवतकडा. असा स्लिपरी रोड आहे, येत असाल तर सांभाळून या. खूप गर्दी अशी आहे आणि पाण्याचा फोर्स पण वाढतोय आता. तर आम्ही निघालोय, जास्त भिजलो तर नाहीये. तर आत्ता झालाय सवतकड्याचा धबधबा बघून. वर यायला खूप दमायला होतंय, कारण अशी चढ आहे आणि रस्ता थोडा खराब आहे. येत असाल तर स्वतःच्या रिस्कवर या. पावसाच्या दिवसामध्ये जास्त पाऊस पडत असेल तर बाहेर या, कारण जर फोर्स वाढला तर मग अडकू शकता. मध्ये काय मी जास्त गेलो नाही, फक्त बाहेर उभा राहिलो तरी पण भिजलो, कारण धबधबा एवढा जोरात होता की त्याचा शिंतोड्या आणि काय म्हणतात त्याचं पाणी उडून उडून भिजत होतो. ऑलरेडी आम्ही असं भिजलोय पूर्ण बॅग वगैरे. माझ्याकडे कॅमेरा बॅग होते आणि ड्रोन वगैरे बाकी सगळ्या गोष्टी होत्या, म्हणून मी आज जाऊ नाही शकलो. पण आता आलोय, बाहेर आलोय. आता इथे चहा नाश्तासाठी टपरी वगैरे आहे, तिकडे थोडा चहा वगैरे पिऊया गरम गरम आणि ड्रोन उडवतो. मे बी तुम्ही आधी शॉट बघितले असेल ड्रोनचे. बस चला.
डोंगराच्या कुशीतून निघालेला जलप्रवाह धबधब्याच्या स्वरूपात आकाशातून पृथ्वीचा प्रवास करतो. त्याची गर्जना करणारा आवाज जणू निसर्गाचाच साज. हिरव्या पानांमधून झिरपणारा तो शुद्ध पाणी प्रवाह डोळ्यांना सुखवणारा आणि मनाला शांती देणारा होता. हा होता सवतकडा धबधबा. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.